कशा आहेत मित्रांनो, आज मी तुम्हाला एक नवीन व्हिडिओ दाखवत आहे, जो हा तानसा अभयारण्य आहे आणि रस्त्याच्याच बाजूला असणारा परिसर मी या व्हिडिओतून दाखवत आहे. तर पहिल्यांदा बघा या ठिकाणी जो काही वाशिंद टू पिवळी रस्ता आहे तिथेच तिथलाच एक परिसर आहे रस्त्याच्या बाजूचाच, तो या व्हिडिओमध्ये मी दाखवत आहे. पहिल्यांदा मला या जंगलामध्ये
रान हळद
ला खूप सुंदर अशी काय आलेले आहेत, फुलं आलेले आहेत. बघू शकता हे रानकेळीचे फुल आहेत हे. या ठिकाणी बघा या रस्त्याच्याच बाजूला जवळपास इथे बघा सर्व बघू शकता हे
रान हळदी
खूप आहेत. आता पुढे दाखवतो मी तुम्हाला इथला काही भाग. तर मित्रांनो बघू शकता हे आम्ही लहान असताना याला पैसा म्हणत होतो, पैसा खूप असा पैसा <laughs> या ठिकाणी आहे. किती जीव आहे बघा आणि किती आहेत, एकमेकाच्या अंगावरून चढतात. बघू शकता, झूम करून दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने बघा किती जीव आहेत बारीक बारीक. जंगलामध्ये असे आपल्याला रस्त्यावर दगडावर पाहायला मिळतील. कीटक, मुंग्या, मुंग्या सुद्धा आहेत या ठिकाणी. हे बघा दगडावर मुंग्या आहेत. आणि इथे बघा असा कचरा टाकलेला आहे, तो कचरा टाकू नये कृपया. आ, आता इथे बघा थोडा परिसर आहे आणि जायला वाट नाही. इथे पाणी वाहते बघा खूप मस्त. बघा मित्रांनो, निसर्गरम्य परिसर या व्हिडिओतून दिसत आहे. आ हे बघा हे वाहनं आहेत तिथेच. आणि रात्री या ठिकाणी कृपया थांबू नये, कारण हा जंगली प्राणी या ठिकाणी असतात.
बघू शकता हे पाणी बघा, पाण्याचा खूप सुंदर असा आवाज येतो. हे बघा, हे इथून असे वाहत खाली जात आहे. पूर असेल तर या ठिकाणी येता येणार नाही, कारण खूप पाणी असते. हा बघू शकता पाण्याचा भाग आणि वर समोर अशी झाडीच झाडी. स्वच्छ आणि नितळ पाणी आहे, प्यायला सुद्धा काही हरकत नाही असं पाणी आहे. आणि याच्यामध्ये बघा बारीक बारीक मासे आहेत. दिसत असेल तर कमेंट करा. बारीक बारीक दिसत आहेत. बघूया, हे बघा इथं या ठिकाणी बघा इथून पाणी. हे बघा, तुम्हाला मी खेकडा दाखवतो, पाण्यामध्येच आहे खेकडा. हे बघा, लाल खेकडा आहे, लाल खेकडा, लाल लाल रंगाचा खेकडा दिसतो इथे. या परिसरामध्ये काय काय आपल्याला बघायला मिळते बघू शकता मित्रांनो. आणि किती स्वच्छ पाणी आहे आणि या पाण्यामध्ये शांत माझ्याकडे बघतोय खेकडा. पाण्यातून सुद्धा बघा माझ्याकडे बघतोय, त्याला वाटत आहे कोण येतोय. एकदम शांत थांबलेला आहे. थोडं आपण त्याला पाण्याने हे करूया. तेव्हा पळून गेला, चाललाय तो एकदम पाण्यामध्ये फास्ट पळतोय ते बघा.
आणि ही ही वनस्पती पण बघा कशा पद्धतीने आहे. या वनस्पतीचं नाव मला कमेंटमध्ये नक्की कळवा, कमेंटमध्ये सांगा ही वनस्पती कोणती आहे. ही जी वनस्पती आहे जी भिंतीवर येते, बाजूला येते अशी, त्या वनस्पतीचं नाव मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला माहीत नाही म्हणून आपल्याशी चर्चा करतोय मित्रांनो. ही वनस्पती किती सुंदर अशी वनस्पती, हिरवीगार वनस्पती आहे बघा. आणि ही रानकेळी, रानकेळीची फुलं बघा खूप साऱ्या इथे आहेत या वनस्पती. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा मित्रांनो. नैसर्गिक परिसर, निसर्गप्रेमींसाठी हा व्हिडिओ आहे. एकदम ढगाळ वातावरण झालेलं आहे. बघू शकता हीच वनस्पती आहे बघा. आणि मित्रांनो आता पुढे जायला रस्ता बंद आहे, तिकडे जात नाही मी, इथूनच आपल्याला व्हिडिओ दाखवतो. बघू शकता हा रस्ता आहे.